ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
खटावमध्ये तीन महिन्यात बारा जणांची आत्महत्या, पोलीस प्रशासन शासकीय यंत्रणेने लक्ष देण्याची गरज. खटावमध्ये विषारी औषध प्राशन करून आत्महत्या करणाऱ्यांची संख्या तीन महिन्यात बारावर गेली. त्यामुळे पोलीस प्रशासन, शासकीय यंत्रणा खटाव गावाकडे लक्ष देणार का, असा प्रश्न सामान्य नागरिकातून उपस्थित होतोय.
या प्रकरणी मिळालेली अधिक माहिती अशी की खटाव गावात गेले काही महिन्यापासून तरुण वर्ग विषारी औषध प्राशन करून आपला जीव गमावत आहेत. खटाव हे विष पिऊन आत्महत्या करणाऱ्यांचं गाव म्हणून मिरज तालुक्यात नावरूपास येत आहे. तरुण वर्ग कर्जबाजारी, घरगुती भांडण, सावकारी कर्ज आणि वेगवेगळ्या कारणातून निराश होऊन औषध पिऊन आपला जीव गमावत आहेत. त्यामुळे पोलीस प्रशासन, शासकीय यंत्रणा खटाव गावाकडे लक्ष देणार का, असा प्रश्न सामान्य नागरिकातून निर्माण होत आहे. गावात तरुण वर्गाला वाचवण्यासाठी प्रशासन काय उपाययोजना करणार, असे अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. खटाव गावचे सरपंच रावसाहेब बेडगे यांनी तरुण वर्गाला आवाहन केलं आहे की गावात कुणीही आत्महत्या करू नये, काही समस्या असल्यास संपर्क साधावा. या प्रकरणी पत्रकार परशुराम बनसोडे यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांच्याशी संपर्क साधून या प्रकरणी माहिती विचारली असता सावकारी कर्ज व कर्जबाजारी होऊन तरुणांनी आत्महत्या करू नये, सावकाराविषयी काही तक्रार असल्यास संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी परशुराम बनसोडे, खटाव.